अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी.
पुन्हा एकदा डेव्हलपच्या वतीनं सर्व दिले बंद करा. आलेल्या सर्वच मान्यवरांचं, सर्वच लाडक्या वहिनींचं आणि आज या कार्यक्रमाला शुभेच्छा द्यायला आलेल्या सर्व आमच्या लाडक्या ग्राहकांचं मनापासून सहर्ष स्वागत करून सुरू करत आहोत. किंमत आहे मस्त, ऑनलाईन पेक्षा स्वस्त, ऑनलाईन पेक्षा तीस ते सत्तर टक्के कमी दरात देणारा एकमेव हा होलसेल मॉल यांच्या वतीनं तुम्हा सर्वांचं स्वागत आणि एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांना शुभेच्छा देऊयात की आपण एवढं छान नियोजन केल्याबद्दल. तर या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. होम मिनिस्टर अर्थात खेळ रंगला पैठणीचा. एकदा आवाज ऐकू द्या हो तुमचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार वहिनी, नाव तुमचं?
उषा दळी.
उषा दळी.
दळी.
आणि त्यांचं?
उषा दीपक दळी.
बरं, एकदा दळी वहिनींसाठी जोरदार टाळ्या वाजवा बस. वा, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया बिचारीनं असा चेहरा केला की दोन हजार रुपये जमा झाले खात्यावर. या इकडं सगळ्यांना उखाणा आला पाहिजे, महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही. सगळ्यात हटके उखाणा घेतला, एक हजार रुपयाचं बक्षीस लगेच. बोला.
चहा केला नेऊन दिला, चहा केला नेऊन दिला, चिवडा केला ताजा, दीपकरावांचं नाव घेते पहिला नंबर माझा.
बरं बरं बरं. बिचारे अंगणवाडीला शिकवायला वाटतं ए बी सी डी F G. या, काय नाव तुमचं?
रुपाली गोपाल उन्हाळे.
रुपाली गोपाळ उन्हाळे.
उन्हाळे.
ते पावसाळे, खरंच पावसाळे, पाऊस पडाय, पाणी पडायला लागलं. या जी, काय नाव म्हणलं तुमचं? रुपाली. हा, उखाणा
उगवता सूर्य मावळता शशी, गोपालरावांचे नाव घेते डीओ डॅप समारंभाच्या दिवशी.
झालं. बिचाऱ्यांना आमची जाहिरात सुद्धा केली बरं का राठोड साहेबांची. वा, वहिनी साडी बघून असं गाणं सुचतंय नाही का? जया रेखा सुषमा सबकी पसंत निरमा, दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद.
काय नाव आहे?
मनीषा अमोल केंद्रे.
केंद्रे. बर, ते बेंद्रे. हा, पुढं?
छत्रपती शिवाजी महाराष्ट्र महाराज आहेत महाराष्ट्राच्या पाठीचा कणा. अमोलरावांचं नाव घेते, सर्वांनी एकदा जय महाराष्ट्र म्हणा.
जय महाराज. वहिनी साडी भारी घातली हो, है ना? कुठनं आणली? चकमक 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 करते. हा, कुठनं आणली?
सांगलीवाला, सांगलीवाला.
बर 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 बर, दुकानात आणली.
हो हो.
आम्ही चोऱ्या करून आणतो ना. हो होच म्हणते बिचारी लगेच. हा, काय नाव तुमचं?
शारदा प्रदीप तेलगोटे.
कसले गोटे? कसले?
तेलगोटे.
बर, तेलगोटे तर तेलगोटे. हा, त्याच्या पुढे?
प्रदीप.
प्रदीपच्या पुढे? पुढे का? उलाला उलाला. ती बिचारी म्हणते पुढं काय माझ जिलेबी बाई म्हणू ना, जिलेबी बाई. हा बोला, किती वाजलेत घड्याळ? ते बंद पडेल आहे, ते मगच कळलं मला. ज्याचं घड्याळ चालू असतं का त्याच्या खाली लाईट लागते, ह्यांचं बंद आहे. तुझं साधं आहे, अँड्रॉइड नाहीये. तू कुठं बघते? हा
गजानन महाराजांच्या फोटोला हार घालते वाकून.
बर, पुढं?
प्रदीपरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा, धन्यवाद. या वहिनी, काय नाव तुमचं?
वर्षा.
वर्षा. हा, वर्षाच्या पुढे?
सुरेश इंगळे.
बर, ते एकदा असं करा ना, असं असं. अहो तुम्हाला माहिती आहे का, जर ही सिंगल साईड खाली आली तर असं करायचं, ही बाजू आली का, दोन्ही बाजून आली तर असं करायचं. आणि ज्याने आयब्रो केलेत ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, अशी बोल. हा या बघा, केलं त्याने असं. जी पुढे, वर्षाच्या पुढे. हा
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, सुरेशचे नाव घेते सौभाग्य माझे.
वा, जमलं. हा या पुढे या. काय नाव तुमचं माऊली?
वर्षा प्रवीण डोंगरे.
ह्या पण वर्षाच आहे.
उभी होती मळ्यात, नजर गेली तळ्यात, तिथून आले माझे मिस्टर, त्यांना बघून हसले, गालामध्ये फुतकून त्यांना मनामध्ये बसले, ते माझे अं, हृदयाचे धनी, मी त्यांची राजकुमारी, म्हणूनच गाणे गाते मी आज. त्यांची मी झाली आता डिओडॉपची राणी, आणि म्हणून मी बसले. अं,
वहिनी ठरवा नेमकं म्हणायचंय काय? राजकुमारी अर्धांगिनी इकडून तिकडं बाई. हा उरका लवकर, वजन कमी होईल तुमचं नाही तर.
प्रवीणचा आणि माझा तेव्हाच संसार होईल सुखकर, जेव्हा मी चिरेल भाजी प्रवीण लावतील कुकर.
वा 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 वा, तेवढ्यासाठीच बिचारायला करून घेतलंय ना. या वहिनी, गुलाबाची साडी आहे तुमची. हा जी, काय नाव तुमचं?
पूजा मंगेश मातुलकर.
पूजा मंगेश.
मातुलकर.
बरं, पुढे.
दारी होता टेबल, टेबलावर होता फोन, मंगेश रावांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन.
वा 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 वा, लय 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 लय. या बोला वहिनी, पार्लरला गेलते का पार्लर तुमचं आहे?
मीच पार्लरवाली आहे.
हा, तरी म्हणलं फाउंडेशन बरोबर लागलं. फाउंडेशन हल्लं की मेकअप खराब होतो. हा, पण ते बरोबर बसलंय सगळं. बरं, ॲब्रो बिब्रो ते लगेच कळून येतं. तुम्हाला माहित आहे का, साडीचा पदर जर उजवीकडून डावीकडे असेल ना तर अंगणवाडी, ग्रामपंचायतच्या मॅडम, नगरपालिकेच्या मॅडम, सभासद अशा असतात. इकडून इकडे असेल ना तर सकाळचं बचत गटाचे अध्यक्ष, नगरसेवक, आमदार वगैरे. डायरेक्ट कमरेला असेल तर भांडकुदळे असतात. काढू नका, काढू नका, बिचारीने उपसूनच टाकलाय. हा जी, हे का ह्यानी बी काढून ठेवलाय. बोला,
Cricket is my favourite game. Cricket is my favourite game.
काय का कसला गेम आहे?
Cricket is my favourite game.
Cricket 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 cricket. हा, cricket is your favourite game. हा, what is your name?
Ravi is my husband name.
बरं बरं बरं. तुम्ही काय लग्नातला शालू घालून आले का? आहे ना?
हो.
मला कसं कळलं?
काय माहित आता,
लईच कलर उजळला हो तुमचा शालू घातल्या घातल्या.
ओरिजिनलच आहे ना तो.
हा, आम्ही कुठं म्हणलं पावडर लावून आले, ओरिजिनलच आहे की.
तुम्ही पावडर लावलेली आहे.
नाही हो, तुम्ही फाउंडेशन लावले. हा बोला वहिनी,
काय बोलायचं?
द्या दोन तीन शिव्या मला, नाहीतर म्हणा अनिल रस प्यायला ये म्हणलं माय.
अनिल
ए उखाणा घ्यायचा आहे. बिचारी लगेच म्हणायला लागली अनिल रस प्यायला ये म्हणलं बाय. उखाणा घ्यायचा हो.
नाव राहिलं उकायनच घ्यायचा का? बर. India is my country, all Indians my brothers and sister. Siddharth is my only known husband.
Only
And my husband name.
ए तुम्हाला नवरा शपथ आहे. हा, India is my.
Country, all Indians are my brothers and sister, and Siddharth is my husband. Only on husband. Only.
येत नाही तर कुणी शाणी गिरी करायला सांगितली, काय समज आहे? चुकलंय सगळं. कशाला असलं शिकवलं अवघड त्यांना, त्यांना म्हणायला बी येत नाहीये. या इकडं. हा बोला.
रोहिणी गोपाल भाकरे. इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, सूर्याला म्हणतात सन. गोपालरावांचं नाव घेते भाकरेची सून.
नमस्कार. घाबरला? टेन्शन आहे?
खूप.
बँकेचा हप्ता बाकी का बचत गटाचा? मग हा
राजहंस पक्षाचे.
नाही ते पुन्हा बघू, नाव सांगा आधी. राजहंस पक्षाचे तुमचेच गुंजे गुंजे डोळे.
पूनम दीपक गवई.
बर, पुढे.
राजहंस पक्षाचे निळे काळे डोळे, दीपकरावाचे तेज माझ्या कुंकवावर पडे. बस.
चुकलंय ते. वहिनी एक विचारू, राग नाही येणार ना?
चार.
नक्की? जेवले का? काय माहिती का, बिचारी तब्येत खराब दिसायला लागली हो. तसं नाही, काळजी वाटते, पावसाळ्याचे दिवस आहे, खाल्लं नाही पिल्लं नाही, कधी आले, तब्येत खराब झाली त्यांची. हा पुढं
उखाणा घेऊ.
नाव सांगा ना.
किल्ले रायगड स्वराज्याची राजधानी, मुकेशराव आहे माझ्या कुंकवाचे धनी.
बरं, असू द्या. आणि तुमचं नाव?
शिवानी रुपेश नातनकर.
वा, ए शिवानी. हा जी.
माझं नाव रक्षंदा संतोष पाटील.
बरं बरं, पुढे.
स्मित हास्यात माझ्या आहे मोठे सामर्थ्य, संतोषरावांचे करल सेवा हेच माझे परमार्थ.
खालेली बाजले येत नाही मला एवढं छान. जी, काय नाव तुमचं?
Priya Amol Ohekar.
बरं, काय करता तुम्ही?
Housewife.
Parlour नाही ना? हा, चमकी बाहेर लावली ना तुम्ही? हा जी, बोला.
मी म्हटलं चला सेल लागलाय मस्त.
डिओडॅपमध्ये. हा,
अमोलराव म्हणतात मी ड्युटीमध्ये व्यस्त.
अरे वा वा, काय अडचण नाही, तुम्ही डायरेक्ट जाऊन जरी घेतलं तरी चालेल. या. हा,
निलिमा रवींद्र दोडके.
ओके, पुढे.
चहा नको, कॉफी नको.
काय मागवायचं आज? आकाड स्पेशल कळलं बरं तुम्हाला. हा,
चहा नको, कॉफी नको, रवींद्र रावाचा नाव घेण्याचा आग्रह नको.
वा वा वा. या, कशा आहेत तुम्ही?
छान आहे.
नाही दिसते वहिनी आहेत एकदम ओके, काय अडचण नाही. हा,
स्वाती रविकुमार वागळकर. अं, गुलाबाचं फूल दांडीनं हिरवा, रविरावांचं नाव घेते, मला नाही गर्व.
ओके. हा, हम्म.
पूनम कांबळे.
पूनम कांबळे. मधले कांबळे?
नाही.
मधले नाही
आले नाही.
आले नाही, पण नावात तरी घ्या ना.
उखाणाच घेते ना.
बरं घ्या. बिचारी भांडकुदळी वाटते हा. हे कोणाची लेकर आहेत वहिनी? सोड बाळा, बस ना, जत्रा नाही इकडे, बसून घे. हा,
घेते मी आज उखाणा खूपच इझी. प्रदीपराव राहतात नेहमी बिझी.
वा, धन्यवाद. गुलाबी. हा,
काय
काय काय होय? सकाळी चार कापले, संध्याकाळी तीन कापले, संध्याकाळी येतात जेवायला हॉटेल भाग्यश्री. बाय.
सुप्रिया सुमित पाटील. इंग्लिशमध्ये गवताला म्हणतात ग्रास, सुमितराव मला देत नाही त्रास.
वा, धन्यवाद. तुम्ही एवढं छान तयार उभं राहिलो कशाला, आहे का नाही हो? बोला.
सौ सुनीता गणेश बेंद्रे.
हो, तिथे हेंद्रे आहेत बघा.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हस, गणेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
स्वाती तुषार कोसमकर. लावित होते कुंकू त्यात पडला मोती, लावित होते कुंकू त्यात पडला मोती,
ते माझे पती
भाग्य मानू किती.
वा, वन टू थ्री फोर.